आज कर्क राशी या राशीच्या लोकांचा स्वभाव कसा असतो ते सांगतो. आणि या राशीचा क्रमांक आहे चार आहे आणि या राशीचा स्वामी चंद्र आहे. या राशीच्या लोकांचे स्वभाव भावनिक असतो आणि आपली भावना समोरच्या व्यक्तीसमोर, लोकांसमोर, ते व्यक्ती कोण आहे काय ते काही बघत नाही आणि आपली भावना समोरच्या व्यक्तीवर सहजपणे व्यक्त करतात. त्यांच्यावरती त्यांचा विश्वास तेवढा असतो, म्हणजे कुठल्याही व्यक्तीवरती यांनी विश्वास ठेवतात आणि त्यांच्याकडून समोरच्या व्यक्तीकडून जर रॉंग बोलले तर ते रॉंग बोलले तर हे लोक, कर्क राशीचे लोक लगेच नाराज होतात आणि नैराश्य होऊन एकटं जाऊन बसतात. त्यांचं आपल्या कुटुंबावरती, कर्क राशीचे लोक आपल्या कुटुंबावरती आणि आपल्या जवळच्या मित्रावरती खूप प्रेम करतात, त्यांचं काळजी सुद्धा घेतात. कर्क राशी ज्या कुणाचा आहे त्यांच्यासोबत फ्रेंडशिप केला तर फायदा आहे बघा. आणि त्याचा मित्र जर कर्क राशीच्या लोकांचे मित्र मित्र म्हणा कुटुंब म्हणा वाईट वेळेत अडकले, वाईट प्रसंगामध्ये अडकले तर त्यांना कसं बाहेर सुखरूपपणे बाहेर काढता येते आणि ते तसं करतात सुद्धा. त्यांना चांगल्या प्रकारे बाहेर काढून वाईट वेळेतून मी कसं यांचं चांगलं होईल ते विचार करतात आपल्या मित्राचा. आणि यांचा अंतर्ज्ञान शक्ती अतिशय तीव्र असतो आणि काल्पनिक असतो. आता जे काम हाती असलेले असतो, घेतले असते हे लोक, त्यांना जर तुम्ही काम दिलं ते काम भविष्यात या कामामुळे आपल्याला काय फायदा होऊ शकते तेवढं कल्पना करतात ते. कलात्मक आणि रचनात्मक शक्ती यांच्याकडे असतो आणि यांच्या स्मरणशक्ती, यांचं या लोकांच्या स्मरणशक्ती खूपच चांगला असतो. एकदम हार्ड डिस्क हार्ड डिस्क म्हणतात ना कॉम्प्युटरमधला, तसं असतो. एकदा जर कॉम्प्युटरमध्ये कुठल्या तर गोष्टी फिट केला तर ते कायम राहते ना, तसं यांचं स्मरणशक्ती असतो. जुन्या आठवणी, जुन्या गोष्टी यांच्या डोक्यात चांगल्या प्रकारे फिट असतात आणि यांचा व्यवहार मानसिक आणि नैतिक व्यवहार चांगल्या प्रकारे असतो. आणि यांचा विचार करायचा दृष्टिकोन, त्यांचा विचार करायचा तर स्वतःचा विचार स्वतः घेतात हे लोक. कोणीही त्यांना सल्ला दिला तर ते सल्ले घेत नाही. स्वतःचा विचार स्वतः घेणं आणि त्यांना हेच पसंत असतो. आणि यांचं सामाजिक समाजामध्ये आपल्याकडून समाजाला काय फायदा होईल हे विचार करतात हे लोक, कर्क राशीचे लोक. आणि कर्तव्यदक्ष म्हणजे समाजामध्ये कुठलं तर काम अडकलंय तर ते काम यांच्याकडे आलं तर ते काम पूर्ण कसं करायचं याच्याकडं त्यांचं आणि ते काम पूर्ण करतात. यामुळं यांना समाजामध्ये सुद्धा मान सन्मान चांगला असतो. यांचा मूड मूड कधी काय बदलते सांगता येत नाही. त्यांचा मूड कधी काय बदलते सांगता येत नाही. पाण्याप्रमाणे असतो हा माणूस, कर्क राशीचा माणूस पाण्याप्रमाणे यांचा मूड, चंचलपणा यांच्या अंगात असतो. तरी जर कोण कुठलंही काम यांच्या हातामध्ये दिला तर ते पूर्ण करतात शंभर टक्के. हे कर्क राशीच्या व्यक्ती कर्क राशीचे व्यक्ती बाहेरून कणखर रागीट स्वभावाचे दिसतात, परंतु आतून त्यांच्या आतून स्वभाव प्रेमळ आणि मऊ मनाचे असतात, मऊ स्वभावाचे असतात हे लोक. आता कर्क राशीचे लोकांचे स्वभाव सांगितलो. जर तुमचं कर्क राशी असेल तर हे तुमच्या रा स्वभावाला मी जे सांगितलो ते मॅच होत असेल तर तुम्ही नक्की कमेंट करू शकता. आणि दररोज मी एक एक राशीचे स्वभाव, एक एक राशीच्या लोकांचे स्वभाव, व्यक्तीचा स्वभाव सांगणार आहे. आणि या पेजला फॉलो करायला विसरू नका, लाईक कमेंट करा आणि या पेजला, या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.